जरूर त्या यादीप्रमाणे आपण ते पैसे, कारण त्याची तरतूद आपण केली आहे, तर ते पैसे आपल्याला देता येतील. एक कापसाच्या संदर्भातला विषय शेतकऱ्यांनी मांडलेला आहे की व्यापारी आता हमीभावापेक्षा कमी भावात खरेदी करतायत. आता मी परवाच त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही बैठक घेतली आणि केंद्र वाढवण्याचाही निर्णय घेतलेला आहे आणि मोकळं खरेदी करण्याचाही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मी आता शेतकऱ्यांना विनंती केली की कोणीही हमीभावापेक्षा कमी भावाने विकू नका. आम्ही सगळा कापूस जेवढा असेल तेवढा खरेदी करू हमीभावाने आणि आमचा प्रयत्न आहे भाव अजून वाढले पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा चाललेला आहे. 2 FPO देखील या ठिकाणी आहेत, त्यांचे काही छोटे मोठे प्रश्न आहेत तर ते देखील आम्ही समजून घेतले आहेत, त्यात आपण निश्चितपणे मार्ग काढू. मला असं वाटतं की या छोट्या छोट्या ज्या काही समस्या आहेत या समस्या निश्चितपणे सोडवणं हे याकडेच आमचा कल आहे आणि तोच प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो.
साहेब, विश्वकर्मा योजनाची नाव्याला माहिती द्या. 2 मिनिट. चला तिकडे यार समोर नाव्याच्या दुकान.
तर गाव चलो अभियानांतर्गत फडणवीस हे गावोगावी दौरा करतायत, त्या ठिकाणी मुक्काम सुद्धा करतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी या अभियानाची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी सगळ्या गावकऱ्यांसोबत चाय पे चर्चा केलेली आहे. तर या सगळ्या गावकऱ्यांच्या समस्या सुद्धा फडणवीसांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि त्यावर काय उपाययोजना आता कराव्या लागतील त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी चर्चा केली आहे.